नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी केळवणाचं जेवण केलेलं आहे खास प्रणालीसाठी. आणि ह्या सोसायटीत येऊन मला सहा वर्ष झाली आणि सहा वर्षामध्ये हे पहिलं लग्न मी पाहते ह्या सोसायटीत. तर आणि प्रणाली खूप छान मुलगी आहे स्वभावाने आणि छोट्या छोट्या मुलांना खूप समजून घेते, कारण की आमच्या सोसायटीमध्ये मुली जास्त मुलं कमी. आणि माझी रुचिताला तर खूप म्हणजे रुची रुची बोलत असते, सारखी रुची रुची रुचिता कुठे गेली सारखं विचारत असते. खूप प्रेमळ स्वभाव आहे आणि शांत स्वभाव आणि सिम्पल राहते एकदम. तुम्ही आता बघायलाच आजच्या ब्लॉगमध्ये ती किती सिम्पल आहे आणि तुम्हालाही ती आवडेलच आवडेल खरंच. तर आता स्टार्टिंगपासून एंडपर्यंत हा ब्लॉग पूर्ण बघा आणि आजचं केळवण कसं आम्ही करणार तेही आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चला let's go. रांगोळी पण छान काढतेस हा तू. कलर भरणार ना आतमध्ये?
हाय
आहेत आहेत कलर. बाजूबाजूने फुलं काढा रुचिता, छान काढले सर रांगोळी, पूर्ण काढ, त्या साईडने पण घे. तू काय करणार आहेस प्र प्रणालीच्या लग्नात? काय प्लॅनिंग काय केलं तुम्ही?
अ, मी साडी घालणार आहे प्रणाली दीदीच्या लग्नाला आणि हळदीला खूप नाचणार आहे, कारण मी खूप दिवसांनी नाचते.
तू एकटीच? तुझ्या मैत्रिणी किती आहेत?
नाही, माझ्या मैत्रिणी पण आहेत. माझ्या मैत्रिणी पण आम्ही नाचणार सगळे.
आणि छोट्या छोट्या मुली आहेत आपल्या सोसायटीमध्ये.
म्हणजे आम्ही असतो तसे, पण आम्ही मोठे आहोत त्यांच्यापेक्षा, ते छोटे छोटे आहेत.
अच्छा, तुम्ही दीदी आणि तुमच्यापेक्षा प्रणाली मोठी.
येस, सर्वांचे दीदी. येस, पण खूप छान आहे ती.
आणि डान्स करणार आहात की नाही प्रणालीच्या लग्नाला? त्या
इथे बघ.
पिऊ हाय,
हाय.
स्कूलमधून आली?
स्कूल चालू झाली?
हो, ते चालू.
हा.
आतून छान तयार केल्या पिऊला आमच्या.
लाईट गेली आणि त्याच्यात.
हा ना.
पिऊ काहीतरी बोल.
हाय बोल, हाय कर, हाय कर, हाय.
हाय. हाय, फक्त बिऊ अशी मस्ती करायची फक्त, बोलायला काही गरज नाही.
ए, जेवणात काय आवडतं पिऊ तुला?
काय विचारतोय?
सगळं.
बोल.
सगळं आवडतं?
हो, सगळं भाज्या सोडून.
हो, भाज्या फक्त घशाखाली उतरत नाही.
अरे बापरे, आज आम्ही व्हेज जेवण केलंय. नॉन हाय का पिऊ?
हाय.
हाय.
तुम्हाला ओळख करून देते आमची प्रणाली ताईशी. तर आमची प्रणाली ताई, हिचं लग्न आहे सोळा तारखेला.
हाय. या सगळ्यांनी लग्नाला.
हो, आणि आज केळवणासाठी आमच्या प्रणाली ताईला बोलवलेलं आहे मी. आता थोड्या वेळातच आता मस्त जेवण वाढणार. आमची प्रणाली ताई आणि पिऊ जेवायला सुरू करणार.
घालणार आहे.
आता हे युट्यूबला दिसणार आहे.
चलो जेवण वाढायला घेते मी.
हा?
तर हे बघा, मस्त जेवणाचं ताट भरलेलं आहे. या ठिकाणी आमटी, चणा डाळची आमटी, पुरी, कोशिंबीर, बटाटा भाजी, पापड, पनीर मसाला भाजी आणि श्रीखंड, आम आम्रखंड. ही रेसिपी मी SAVITA's KITCHEN channel चॅनलवर अपलोड केलेली आहे.
पनीरी पनीरी.
सर्व तुझ्या ताटाच्या पुढ्यात बस, तुझ्या ताटाच्या पुढ्यात बस, अशी सर्व बस, फक्त हात
खाली बस ना.
खाली बस.
तुझ्या आ, तुला भरवते मी.
लावू नको.
नाही.
हे बघ, हे बघ, बघायचंय. हे बघ, हे बघ, भरवलं. पिऊ, तुला भरवू?
Thank you,
मी फोटो काढला.
thank you.
photo काढला. आ तुला भरवतो, आ तुला भरव तुझ्या हाताने. मस्त. मी कसं भरवलं पुरी?
हे बरोबर पुरी बरोबर.
मी एवढा भात
हा हा, थोडं थोडं घे.
किती घालू?
हा, पुरी घेणार, बटाटा भाजी.
पनीर
हा, पनीर घे.
मी बनवणार.
बापरे, आ तू लाडाची आहे ना तुझी लाडोबा.
thank you.
जायचं.
हा, मग मला सांग नको.
आता मी आतुला हळद कुंकू लावते.
सर्व बस ना, काय तू बस ना.
ये, तुला पण लावते. छोटीशी करवली प्रणालीची.
नाही
ये घे. हे आमच्याकडून गिफ्ट तुझ्या तुला.
मी कशाला. Thank you, thank you.
जेवण कसं होतं पिऊ?
छान होतं.
ती जास्त करून मांजरीला घाबरते.
मांजरीला घाबरते. सांग, छान होतं.
लग्न झाल्यावरती ये भेटायला ये आम्हाला, तर खालूनच जाशील.
येणार येणार. नाही नाही, नक्की नक्की. आले का येऊ जायला. आम्ही दादा काय करतो देख ना बेलाला.
घेऊन येऊ बेलाला, घेऊन येऊ बाहेर, घेऊन येऊ.
काकी बघ कशी मांडी जाऊ त्याला ओट्यात घेते बेलाला.
ती छोटी पिऊ, पिऊ आता ती घाबरते बेलाला.
ना जा ना.
सगळेच घाबरतात बेलाला, पण नंतर हळूहळू आवडते आमची बेला.
हो. बेला
येऊ दे.
पता नहीं यार, सब मुझसे इतना डरते क्यों हैं?
Bye bye.
पिऊ, आजचा ब्लॉग कसं वाटलं?
छान, मस्त, छान.
आत्तूचं केळवण कसं वाटलं? आवडलं?
हो हो बोल हो.
परत येणार तू आमच्या घरी?
Bye bye.
आतूच्या लग्नाला काय करणार तू? डान्स करणार? करणार? कोणत्या गाणं करणार डान्स?
बोल.
कोणतं गाणं? तू डान्स क्लासला जातेस बेटा.
नाही नाही
ती आतमध्ये बेटा.
हा बंद करणार आहे दादा.
तर आता आमच्या प्रणाली ताईचं केळवण झालं. कसं वाटलं आजच्या व्लॉगमध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आवडली व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. Okay, tata, bye. Pranali, bye bye करा.
bye बाय टाटा.
आणि आमच्या प्रणालीच्या लग्नाला यायचं.
या या या, सगळ्यांनी लग्नाला या.